नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे गाव हातनूर, तालुका कन्नड, जिल्हा Chatrapatisambhajinagar. मी योगेश्वर आहेर. तर आपण जो हा प्लॉट बघत आहात हा नुझिडू सीड्स या कंपनीचा नवनीत या वाणाचा प्लॉट आहे आणि अं, हे जे नवनीत वाण आहे, आपण ज्या प्लॉटवर उभा आहोत हे एकशे पाच दिवसाचं कंप्लीट झालेले आहे आणि आपण बघू शकतात की एकशे पाच दिवसामध्ये नवनीत या वाणाला आपण एकतीस बोंड मोजलेले आहेत आणि अठ्ठेचाळीस पाते मोजलेले आहेत आणि आपण बोंडाची साईज सुद्धा बघू शकतात. एकशे पाच दिवसामध्ये चांगल्या प्रकारे साईज नवनीत या वाणाची झालेली आहे. याहून सिद्ध होतं की नुझिडू सीड्स या कंपनीचं वाण जे आहे अं, लवकर येणारं वाण आहे. एकशे चाळीस दिवसामध्ये आपल्या हातात नव्वद टक्के कापूस येऊन जातो. तर कन्नड तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी या हप्त्याचा माझा सल्ला राहील की कन्नड तालुक्यातील जे कापसाचं पीक आहे ते साधारणतः साठ ते नव्वद दिवसामधील पीक आहे. तर हे जो प्लॉट आपण बघत आहात तर हा अर्ली असल्यामुळं एकशे पाच दिवसाचा आहे, पण साधारणतः ॲव्हरेज हा अं, कन्नड तालुक्यातील साठ ते नव्वद दिवसामधील कापसाचं पीक आहे. तर या साठ ते नव्वद दिवसामध्ये आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपल्या कापसाला जे पाते लागलेले आहेत आणि जे फुलं लागलेली आहेत त्याची गळ न हो, आपल्या कापसाला पाते आणि फुलं तसेच लागलेले राहत, जे लागलेले आहेत ते त्याची गळ ही कमीत कमी व्हावं. तर या साठ ते नव्वद दिवसामध्ये आपल्याला अं, पातेगळीसाठी आणि फुलगळीसाठी काळजी घ्यायची आहे आणि त्यासाठी आपल्याला फवारण्या घ्यायचा आहे. तर अं, माझी फवारणीची जी शिफारस राहील अं, कन्नड तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी की आपण टाटा बहार सारखं औषध आणि वीस टक्क्यातील बोरॉन आपण फवारणी करून आपल्या कापसाचं जे पाते आणि फुलं आहे ते गळीपासून वाचवू शकतात आणि या प्रकारचे औषध अजून बाजारात उपलब्ध आहे, तर आपण ते घेऊन आपले पातेगळ आणि फुलगळ थांबवू शकतात. तर या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांनी पातेगळ आणि फुलगळीची काळजी घेणं गरजेचे आहे. तर ती काळजी घ्यावं आणि उत्पन्न घ्यावं. आणि आमचे असेच व्हिडिओ तालुका वाईज आपण बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि येणारे व्हिडिओ आमचे आवर्जून बघावे आणि नुझिडू सीड्स कंपनीचं नवनीत हे वाहन पुढच्या वर्षी नक्की लावून अनुभव घ्यावा. धन्यवाद.